श्री स्वामी समर्थ. वारी का करावी? इथे माणसांमध्ये मिसळताना त्यांच्यातला देव दिसतो. माणसं कळायला लागतात. आपण कुठे आहोत ते समजतं. एकमेकांशी गप्पा करताना लोकांची दुःख कळतात. मिळून मिसळून एकमेकांच्या मदतीने काम करायची सवय लागते. दुसऱ्याला सांभाळून कसं घ्यायचं हे कळतं. वारी म्हणजे माणुसकीची शाळा असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहंकार गळून जातो. मी कोणीतरी मोठा, खास आहे ही भावना मनात राहत नाही. आणि माऊलींच्या दर्शनाला जाण्यापूर्वी हाच अहंकार सोडून जायचं असतं ना. इथे सगळे एकमेकांना देवा किंवा माऊली हाक मारतात. दुसऱ्या जीवामधल्या देवत्वाची जाणीव सतत मनात जागी राहते आणि मग आपोआपच नम्रपणा येतो अंगात. रामकृष्ण हरी.